नमस्कार, मी मनीषा, मनीषाच रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत. उपवासाच्या रेसिपीच्या सिरीजमध्ये पुढचा पदार्थ आपण पाहणार आहोत, उपवासाचे आप्पे. पहा, आप्पे किती छान खरपूस पण भाजलेले आहेत आणि जितके छान भाजलेले आहेत त्याच्याही पेक्षा चवीला अतिशय उत्कृष्ट होतात. तर चला तर करूया उपवासाचे आप्पे. इथे मी एक मध्यम साईजचा बटाटा सालं काढून स्वच्छ धुवून घेतलेला आहे, बारीक कापून. यामध्ये दोन मिरच्या घालूया आणि याचं एक वाटण तयार करून घेऊया. इथं मी एक कप दही फेटून छान घेतलेलं आहे. त्यामध्ये आता एक कप शाबू बारीक करून त्याचं पीठ करून घेतलेलं आहे, ते घालून घेऊया. त्यानंतर अर्धा कप वरईचं पीठ घालून घेऊया, छान मिक्स करूया. आणि आता यामध्ये चवीपुरतं मीठ घालून घेऊया. मीठ घातल्यानंतर आपण वाटण केलेलं ते यामध्ये घालूया, बटाटा आणि मिरचीचं. आणि थोडीशी कोथिंबीर घालून घेऊया. कोथिंबीर खात नसाल तर स्किप करू शकता. आणि हे छान मस्त मिक्स करून घेऊया. प्रथम तसंच मिक्स करायचं आणि जर हवं असेल तर थोडंसंच पाणी घालायचं आहे. पीठ जास्त पातळ करायचं नाही, पा पीठ घट्टच ठेवायचं आहे. पहा, अशी कन्सिस्टन्सी पाहिजे. आता याला बाजूला ठेवून देऊया आणि तोपर्यंत चटणी करून घेऊया आप्प्यांबरोबरची. त्यासाठी इथे मी मोठे दोन चमचे भाजलेला शेंगदाण्यांचा कूट घेतलेला आहे, थोडंसं ओलं खोबरं घेतलेलं आहे, थोडीशी कोथिंबीर आणि दोन मिरच्या इथं मी घेतलेल्या आहेत. चवीपुरतं मीठ घालून घेऊया आणि याला अगदी बारीक करून घेऊया. आता हे बारीक झालेलं मिश्रण एका बाउलमध्ये मी काढून घेतलेलं आहे आणि कढण्यामध्ये दोन चमचे तूप घेऊन याला आता कडकडीत जिऱ्याची फोडणी मी देणार आहे. तूप चांगलं तापल्यावर जिरं घालून घेऊया आणि ही फोडणी आता चटणीवर घालून घेऊया. आपली चटणी तयार आहे. थोडीशी कोथिंबीर घालून घेऊया. आता पिठामध्ये थोडासा सोडा घालायचा आहे. इथं माझा सोडा थोडा जास्तच झालेला आहे, तुम्ही थोडासा घालायचा आहे. आणि पीठ जास्त वेळ ठेवायचं नाही आहे, जास्त वेळ ठेवलं की ते पातळ होतं, त्यामुळे मी थोडा आणि वरीचं पीठ ॲड केलेलं आहे. आणि आता आप्पे पात्रामध्ये तेल घालून थोडे थोडे पीठ घालून घ्यायचं आहे. पिठा पिठाची कन्सिस्टन्सी अशीच असली पाहिजे. चिमटभरच सोडा घालायचा आहे आणि आप्पे छान खरपूस बाजूनी दोन्ही बाजूनी भाजून घ्यायचं आहे. पहा किती छान भाजलेले आहे. दुसरी बाजूही अशी छान भाजून घ्यायची आहे. अशा छान छान रेसिपींसाठी मनीषाज रेसिपी चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. शेजारील बेल आयकॉन प्रेस करून ऑल ऑप्शन सेट करा. पहा आप्पे किती छान दोन्ही बाजूंनी खरपूस भाजलेले आहेत. आता यांना काढून घेऊया. छान आप्पे टम्म वरून crispy, आतून soft soft असे होतात आणि चवीलाही अतिशय उत्तम होतात. या आप्प्याच्या पिठात तुम्ही बारीक चॉप केलेली मिरची आणि जिरेही घालू शकता. मी प्लेनच आप्पे केलेले आहेत. आता दुसरा घाणाही आपण घालून घेऊया. अशा छान छान रेसिपींसाठी मनीषाज रेसिपी चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. शेजारील बेल आयकॉन प्रेस करून ऑल ऑप्शन सेट करा, म्हणजे माझ्या नवनवीन रेसिपींचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. आणि मी उपवासाच्या रेसिपींची सिरीज चालू केलेली आहे. बाकीच्याही रेसिपी तुम्ही पाहू शकता आणि कमेंटमध्ये तुम्हाला आणखी कोणती रेसिपी पाहायला आवडेल हेही सांगा. पहा आप्पे किती छान भाजलेले आहे. तर अशा छान छान रेसिपींसाठी मनीषाज रेसिपी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.